P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, जर माझ्या कथा आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वळूया आजच्या कथेच्या भागाकडे. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग सतरावा. लेखिका प्राची सुळे. सकाळची कॉफी नाश्ता उरकून अनघाने साडेनऊला भारतात मनोहररावांना कॉल केला. ते श्रीरामपूरला होते. फोन अवनीने घेतला. गुड मॉर्निंग आई, अनघा म्हणाली. गुड मॉर्निंग अनघा, कशी आहेस? अवनीने विचारले. मी ठीक आहे आई. बाबा आहेत का? त्यांच्याशी थोडं बोलायचं आहे कालच्या मीटिंगबद्दल. हो आहेत ना, देते हं. पण आधी सांग, नाश्ता झालाय का तुझा? कारण मीटिंगचा विषय वाढला तर उपाशी राहशील. आम्ही इथे दोघंही जेवून बसलो आहोत, अवनी म्हणाली. हो आई, केला नाश्ता, अनघा हसून बोलली. थांब, देते त्यांना फोन. अवनीने फोन मनोहररावांकडे दिला. हां बोल बेटा अवनी, कशी आहेस? मनोहरराव म्हणाले. मी मजेत बाबा, तुम्ही कसे आहात? मी पण बरा आहे, बोल. बाबा, कालच्या इंडो युके ग्लोबल कंपनीच्या मीटिंगबद्दल थोडं सांगायचे होते, ती म्हणाली. हो जरूर सांग ना, आणि मी फोन स्पीकरवर टाकतोय म्हणजे आईलाही समजेल मीटिंगबद्दल, ते म्हणाले. अनघाने तीन तास चाललेल्या मीटिंगबद्दल सगळी त्यांना नीट माहिती दिली. त्यांना आपल्याबरोबर काम करायला आवडेल असे ते म्हणाले आहेत. पण बाबा, हे कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी त्यांनी एक कंडिशन, म्हणजे थोडक्यात अटच म्हणा ना, एवढं बोलून अनघा थांबली. कोणती अट? मनोहररावांच्या कपाळावर आठ्या पडल्या. बाबा, हे कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी त्यांना पार्टनर्स ब्लड रिलेशनवालेच हवेत, जसे की आई मुले, बाबा आणि मुले किंवा बहीण भाऊ, ह्यांपैकी काहीच जर नसलं तर पती पत्नी, ती म्हणाली. अरे हो, विसरलोच मी. आपल्या सगळ्या बिझनेसचे पार्टनर्स आपण चारच तर आहोत. पंचायत आली ना. हा करार होणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे अनघा, आणि ते यासाठी की या ब्रिटिशांच्या नाकावर टिचून त्यांच्याच देशात मोठी कंपनी उभी करायची. आता ते स्वप्न पूर्ण होते असं वाटतंय, पण ही अट मध्ये आली, मनोहरराव नाराजीने म्हणाले. बाबा, एक सुचवू का?
तिला माहीत होतं त्यांचं उत्तर ठाम नकार असणार, तरीही प्रयत्न करून बघू म्हणून तिने विचारले, मला वाटते तुम्ही दोघांनीही एकत्र या कॉन्ट्रॅक्टवर साईन केल्या तर? नाही नाही, मुळीच नाही अनघा. अगं मी माझा भारत देश सोडून कुठेही बाहेर जात नाही. मी परदेशात बिझनेस वाढवायचा विचार केला ते तू तिथे आहेस म्हणून, नाहीतर इथलंच पुरं होता होता दमछाक होते आमची. आता अवनी आहे, यश आहे इकडे, तर ते सांभाळत आहेत आणि तिथे तू. आता परत या नवीन करारासाठी मला आणि आईला मध्ये नको घेऊस. आम्ही इथेच राहणार. मग माझ्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे हे डील सरळ कॅन्सल करणं. रद्द करून टाक हा करार, जाऊ दे. मनोहरराव अतिउद्विग्नतेने बोलले. थोडा वेळ पलीकडून काहीच आवाज आला नाही. शांतता होती. ती शांतता अनघानेच मोडली. बाबा, आई, माझ्याकडे अजून एक पर्याय आहे, सुचवू का? अनघाने थोडं घाबरत विचारले. बोल अनघा, यावेळी अन अवनी बोलली. आई, हे डील बाबांचे स्वप्न आहे. जर का हे डील झाले तर परदेशातही आपल्या अवनी ग्रुपचे नाव सर्वदूर पसरेल. पण त्या अटीमुळे थोडा प्रॉब्लेम येतोय, तर त्यासाठी अजून एक ऑप्शन आहे. जर यश इथे आले तर हे डील आम्ही दोघे साईन करू शकतो. मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आणि तेही तुमची परवानगी असेल तरच. अन्यथा बाबा आता जे म्हणाले त्याचा विचार करावा लागेल. परत शांतता पसरली. मग ह्यावेळी अवनीच बोलली. बेटा, तूच सांग तुला काय हवंय. अनघा, तू तिथे का गेली आहेस हे तुला चांगलं माहिती आहे, केवळ यशमुळे. जर तुला वाटतंय तू तटस्थ राहून हे काम करशील तर यशला तिथे पाठवायला आमची हरकत नाहीये, मनोहरराव म्हणाले. अवनीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तिला माहीत होते यश तिचा मुलगा त्यांच्यात असूनही नसल्यासारखा होता. सतत पश्चातापात जळत होता. फक्त काम एके काम करत होता. तो तिला कितीदा तरी म्हटलेलं आठवलं, आई, मला अनघाच्या आयुष्यात परत जागा मिळाली नाही तरी चालेल ग, पण तिने मला एकदाच माफ केले असे म्हटले तरी मी यातना यातून सुटलो असे वाटेल. किती दुःखी होऊन बोलायचा. तरी अवनी त्याच्याबद्दल कठोरच राहिली होती. जे काही आहे ते अनघाच्या हाती. कधी आयुष्यात तिने तुला माफ केले तर ते तुझे नशीब, हेच ती त्याला सारखं म्हणायची. मनोहररावांनी अवनीकडे पाहिलं. ती रडते हे त्यांना समजलं. त्यांनी पुढाकार घेतला आणि म्हणाले, हॅलो. हां बाबा, बोला ना. अनघा अधीर झाली होती ते दोघे काय बोलतायत हे ऐकायला. अवनी, मी आणि आई आज यशशी बोलतो आणि रात्री कळवतो तुला, चालेल ना? त्यांनी विचारले.
बाबा, चालेल ना? काय विचारता? तुम्ही दोघे जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. आता ठेवू मी फोन? आणि बाबा, प्लीज आईची काळजी घ्या. ठेवते हं फोन. ती खूप दुःखी झाली होती. आज ऑफिसमधून लवकर निघून हॉटेलमध्ये जायचेच अनघाने ठरवले. ऑफिसला जायला ती बाहेर पडली. ड्रायव्हर कार घेऊन बाहेर तयारच होता. अनघा ऑफिसला आली. रोमाने तिला आजच्या दिवसांचं सगळं शेड्यूल दिलं. रोमा सांगत असताना ती फक्त मान डोलवत होती व तोंडाने हं हं म्हणत होती. I will send coffee for you, Roma म्हणाली. Thanks Roma, is was it was needed. Sure ma'am. Roma केबिनच्या बाहेर गेली. माझ्या स्वप्नांची होळी झाली. मनाच्या हळव्या विचारांचा चुराडा झाला. आयुष्याची अडीच वर्षे जी आनंदी पावसाच्या सरीत चिंब भिजून काढायची होती, तिथे वाळवंटातील शुष्क कोरडेपणा आला. हे दुःख जा जास्त नाहीये का? मग यश यांची दुःख आपल्याला समांतर कसे? कदाचित हा भ्रम असेल. सतत त्यांचाच विचार मनात आहे म्हणूनही असेल. तिने विचार झटकून टाकले. आज संध्याकाळी हॉटेलला ऑफिसमधून डायरेक्ट जाईन. बाकीचा वेळ तिने पूर्ण कामात घालवला. संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि अनघा फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेली. चेहरा धुवून तिने हलकासा फ्रेश मेकअप केला. तिचे केस अतिशय मुलायम होते, ते तिने सोडले. केसांना तिने तीन चार तीन चार सोनेरी बटा रंगवल्या होत्या आणि केस सोडल्यामुळे त्या खूप सुरेख आणि तिला शोभून दिसत होत्या. रोमाशी बोलून ती ऑफिसच्या बाहेर पडली. ड्रायव्हरला गाडी ओशन बाय the बे या हॉटेलला घ्यायला सांगितली. गाडी त्या सेवन स्टार हॉटेलच्या आवारात उभी राहिली आणि ड्रायव्हरला तिने जायला सांगितले. येताना ती उबरने येणार होती. त्या आलिशान हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावर आली. सगळीकडे मंद संगीत आणि तन मनाला मोहवून टाकणारा सुगंध दरवळत होता. सुंदर ड्रेस घातलेल्या ललना आणि त्यांच्याबरोबर असणारे रुबाबदार पुरुष इकडून तिकडून ये जा करत होते. इंडियन हॉलच्या दारावर दरबान उभा होता. त्याने तिला पाहिले व अदबीने तिला नमस्ते केले आणि हॉलचे दार उघडून दिले. अनघाने आत पाऊल ठेवले. स्टेजवर आर्यन आहूजा ती त्याच्या नेहमीच्या कातील पोजमध्ये बसला होता व हातातल्या गिटारचे वेडे वाकडे सूर छेडत होता. अनघाला पाहून तिच्या एक दोन मैत्रिणींनी हात केले व ओरडल्या, हे अनघा, कम य. तिने हात उंचावून त्यांना हाय केले व त्यांच्या दिशेने चालत गेली. खरं तर तिला एकटीला बसायचे होते, पण आता तिचा नाईलाज झाला. तसंही ती थोड्या वेळासाठीच आली होती. ती त्यांना जॉईन झाली.
अरे यार, आज ह्या आर्यनला काय झाले कळतच नाहीये. काहीच प्ले करत नाहीये, नुसता त्या गिटारशी खेळतोय. जस्ट अनफेअर, एक जण हिरमुसून बोलली. तेवढ्यात दुसरी ओरडली, हे लुक there. तिच्याबरोबर साऱ्यांनी स्टेजकडे पाहिलं. आर्यनने हातात माईक घेतला होता व तो काही बोलणार असे वाटत होते आणि त्याने बोलायला सुरुवात केली. Good evening ladies and gentlemen. I know you all desperately waiting for my song, पण आज का कोण जाणे गाणं ओठातच येत नाहीये. I feel like I am empty. Yes, I mean it. पण तरीही मी आज गाणार आहे. माझ्या मनातले शब्द आहेत ते कोणासाठी तरी, आणि ते जर शब्द, माझे फिलिंग्स त्या व्यक्तीपर्यंत पोचले ना तरी खूप झालं. ती व्यक्ती इथे हॉलमध्येच प्रेझेंट आहे. आर्यनने अनघाकडे पाहिलं. तिचीही नजर त्याच्यावर पडली. का कोण जाणे त्याच्या नजरेत तिला कमालीची निराशा दिसली. Let sing, तो ओरडला आणि हॉलमध्ये उपस्थित असलेल्यांनी एकच जल्लोष केला. जिये तो जिये कैसे हाय बिन आपके, लगता नहीं दिल कहीं बिन आपके. त्याच्या गोड गळ्यातून येणारे ते दर्दभरे शब्द तिथे असलेल्या प्रत्येकाला रडवत होते. तरुणी आणि बायकांनी तर डोळ्यांना रुमालच लावले. ओ गॉड, किती लकी असेल ना ती मुलगी जिच्यावर आर्यन प्रेम करतोय. How lucky she is, I am jealous, एक जण बोलली. अनघाने एक वार आर्यनकडे पाहिलं. तो डोळ्याची पापणी न लपवता तिच्याकडे एकटक बघत होता. तिला तिथे थांबणं अशक्य झाले. आपली पर्स उचलून ती उठली व तडक दाराकडे निघाली. तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. दार उघडून ती वाऱ्यासारखी बाहेर पडली. तिला फक्त आता एकांत हवा होता आणि घराशिवाय दुसरी जागा नव्हती. आर्यन ती गेलेल्या दिशेकडे पाहत होता. त्याचवेळी त्याच्यावर चार लाल भडक आग ओकणारे डोळे रोखलेले होते. सगळ्यांच्या आग्रहाखातर त्याने परत दुसरं गाणं गायला घेतले आणि सगळ्यांचे पाय त्या त्याच्या सुरावर थिरकू लागले. अनघा घरी आली तोच नोकराने तिला मेसेज दिला. भारतातून मोठ्या साहेबांचा दोन वेळा कॉल येऊन गेला आणि तिला आठवले बाबा आज सांगणार होते यश काय म्हणतात ते. तिने लगेचच फोन घेतला आणि श्रीरामपूरला फोन लावला. अनघा बेटा, तुला दोन वेळा मोबाईल कॉल केला, रिंग जात होती, तू उचलला नाहीस. आता इथे मध्यरात्र झाले. मनोहरराव बोलले, ओहो बाबा, व्हेरी सॉरी. आपण उद्या बोलूया का? तुम्ही प्लीज आराम करा. माझं चुकलंच, मी वेळ न बघताच कॉल केला. अनघाला कसं तरीच वाटलं. मी हॉटेलला गेली तेव्हा फोन सायलेंटवर होता, तिने ती म्हणाली.
It's okay बेटा, एवढं काही नाही. आणि आता लावला आहेसच कॉल तर थोडं बोलूया. मी मुंबईला फोन केला यशला आणि त्याला तिथली सारी परिस्थिती सांगितली. आधी तो नकारच देत होता, सरळ ते डील कॅन्सल करा म्हणून बोलला. मग अवनीनेही समजावलं. आणि खरं सांगू का अनघा, त्याची अशी घालमेल आम्हाला बघवत नाही ग. असं नको समजू की त्याला तुझा सॉफ्ट कॉर्नर मिळावा म्हणून मी सांगतोय, तर ते तसं नाहीये. तो विषय मी आणि आईने केवळ तुझ्यावर सोपवला आहे. पण काही नाही. तर यश तिथे लंडनला येतोय, ते जरुरी डॉक्युमेंटेशन असेल ते करून घ्या. सगळं नीट व्यवस्थित काम झाले की यश परत भारतात येईल. तेव्हा रात्रीची फ्लाईट आहे, हा तो हिथ्रो एअरपोर्टला उतरेल, त्याला रिसीव्ह करण्याची व्यवस्था कर. तू नाही गेलीस तरी चालेल, अजिबात फोर्स नाही हं. ड्रायव्हरला त्याच्या नावाचा बोर्ड घेऊन पाठव. अनघा, यशला विलामध्ये राहायला द्यायचे की हॉटेलमध्ये हे तूच ठरव. आता मी फोन ठेवतो. महत्त्वाची माहिती तुला दिले. काही वाटलं तर मला उद्या कॉल कर. आणि यशच्या फ्लाईटचे सगळे डिटेल्स उद्या तुला देतो. ठीक आहे, मी ठेवतो फोन. गुड नाईट, काळजी घे. मनोहरराव बोलले. हो बाबा, आणि तुम्हीही काळजी घ्या. म्हणून अनघाने फोन ठेवला. तिच्या हाताच्या तळव्यांना घाम आला होता. हृदयाची धडधड खूप वाढली. पाणी प्याली तरी तिचं मन शांत होत नव्हतं. दोन वर्ष ज्या माणसाला पाहिलं नाही की त्याचा आवाज ऐकला नाही, त्यांना बघण्याची इतरही माध्यमं होती तरी स्वतःवर जबरदस्त अंकुश ठेवला. हेच त्यांनी सुद्धा तिथे राहून केले. आणि आता दोन फक्त दोन दिवसांनी ते माझ्या समोर असणार, आम्ही एकत्र असणार आहोत. बाबा बोलले त्यांना विलामध्ये राहायला द्यायचे की हॉटेलमध्ये ते तू ठरव. ही एवढी मोठी विला आणि मी एकटी राहते. खरं तर हे सगळं वैभव ऐश्वर त्यांचंच आहे, तेच तर याचे मालक आहेत. मी इथे नंतर आली आहे, आधीपासून नव्हती. त्यांना हॉटेलमध्ये राहायला सांगणं किती चुकीचं ठरेल. आईबाबांनी मला या निर्णयात पूर्ण मोकळीक दिली आहे, याचा अर्थ असा मी मनमानी असा नाही की मी काहीही मनमानी करू शकते. त्यांना इथेच या विलामध्येच राहायला सांगेन. तसंही कंपनीच्या डॉक्युमेंट्सवर सह्या झाल्या की ते परत भारतात जायला निघतीलच. अनघा विचार करत होती. यशबद्दल एवढा विचार का करतोय आपण? त्यांच्यासाठी मनात कुठून तरी ओलावा येत आहे. त्यांची येण्याची वाट पाहतोय की ते येत आहेत म्हणून एक अनामिक हुरहुर दाटून आले. कसं सामना सामना करणार आहोत त्यांचा आणि कसे जाणार आहोत ते इथे असेपर्यंतचे दिवस. बाप रे! अनघा कमालीची अस्वस्थ झाली. तिने सरळ बेडरूम गाठले. शॉवर घेतल्यावर तिला बरं वाटलं. नाईट ड्रेस घालून ती बेडवर झोपली. यश डोळ्यासमोर जातच नव्हता म्हणून तिने चक्क डोळे बंद केले तर बंद डोळ्यांच्या पलीकडेही फक्त यशच होता.
ते खूप मोठं सेंटर टेबल होते. ती रूमसुद्धा खूप मोठी होती, पण तिचं रूप ठेवण अजिबात मनात भरत नव्हती. एखाद्या कबाडीची भंगारी खो भंगार खोली असते तसं तिचं घाणेरडं स्वरूप होते. पण तिथे असलेल्यांना त्याचं जराही काही नव्हतं. ते दोघे त्याच्यासमोर बसून त्याच्याकडे रागाने डोळे वटारून पाहत होते. त्यांनी समोर पिस्तूल ठेवले होते. त्यांच्यासमोर बसलेला तो तरुण कमालीचा अस्वस्थ झाला होता. यांना खूप महिने गुंगारा देत राहिलो, खोटं बोललो, फसवत होतो, पण आता पाणी डोक्यावरून गेलंय. ह्या समोर बसलेल्या गिधाडांनाही ते कळून चुकलंय. आता एकतर एकरकमी त्यांना तीन मिलियन म्हणजे तीस लाख रुपये द्या किंवा समोर ठेवलेल्या पिस्तूलमधून त्यांची गोळी खा. काय करावं हे त्याला सुचत नव्हते. Come on, speak up, give me three million dollars or else get ready to die. समोर बसलेला, त्याचे सोनेरी केस होते, तो गरजला आणि त्याच्यासमोर बसलेला तरुण मनातून थोडा घाबरला. क्रमश. कथेचे सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथेला नक्की लाईक करा आणि तुमचे मोलाचे कमेंट्स द्या. मी वाट बघते. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank.